श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कोणी अपमान केला तर? नंबर एक, अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. नंबर दोन, परक्याने दिलेला मान आणि आपल्या लोकांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. नंबर तीन, अपमान हे असं कर्ज आहे जो प्रत्येकजण फेडायच्या तयारीतच असतो. नंबर चार, गरजेपेक्षा जास्त चांगले वागाल तर लोक अपमान करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. नंबर पाच, कधीकधी अपमान सहन केल्याने आपणाला कमीपणा येत नाही, या उलट आपले सामर्थ्य वाढते. पुढे जाण्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नंबर सहा, कुणाचाही अपमान करण्याअगोदर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याचा अपमान होणार त्याला ते आयुष्यभर लक्षात राहणार. नंबर सात, एखाद्या व्यक्तीच्या मागे इतकं पण वेडे होऊ नका की ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतील आणि तुम्ही तुमचा स्वाभिमान गमावून बसाल. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि स्वाभिमान जपा. नंबर आठ, आयुष्यामध्ये अपमान, अपयश आणि पराभव हेही गरजेचे असते, कारण याच्यामुळे आपला स्वभाव पेटून उठतो आणि त्यातून जागी होते ते आपली जिद्द, आणि मग उभा राहतो आपल्यातील खंबीर आणि अभेद असा एक माणूस. नंबर नऊ, जीवनात येणारी प्रत्येक वादळे ही आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर आपण काय आहोत याची जाणीव करून देण्यासाठी येत असतात. नंबर दहा, ज्याला अपमान सहन होत नाही त्याने दुसऱ्याचा मान राखायला शिकलं पाहिजे. नंबर अकरा, मोठं आणि यशस्वी व्हायचे असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी माणसे स्वतःचा मान वाढवायचा वाढवायला तुमची ओळख नक्की सांगणार. त्यामुळे अशा फालतू लोकांकडे लक्ष देत बसू नका, स्वतःच्या प्रगतीवर कॉन्सन्ट्रेट करा. नंबर बारा, अपमानाच्या पायऱ्यावरूनच यशाचा डोंगर चढायचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर तेरा, खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांपेक्षा एकटं राहिलेले कधीही बरं. नंबर चौदा, तुम्हाला तुमचा अपमान सहन करण्याची कला आलीच पाहिजे असं सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात. नंबर पंधरा, इतरांचा अपमान करणं सोपं असतं, मात्र जेव्हा आपल्यावरती ती वेळ येते तेव्हाच आपल्याला अपमानाचा खरा अर्थ कळतो. नंबर सोळा, समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात, त्यामुळे ती निर्माण होऊन देऊ नका.
नंबर सतरा, दुसऱ्याच्या भावनांचा मान राखा. कदाचित ते काहीही नसतील, कदाचित तुमच्यासाठी ते काहीही नसतील, परंतु त्यांच्यासाठी तुम्ही खूप काही असू शकता. नंबर अठरा, रक्तापेक्षा अश्रू श्रेष्ठ असतात, कारण शरीराला जखम झाली तर रक्त बाहेर येते, पण अश्रू बाहेर येण्यासाठी मनाला जखम व्हावी लागते. नंबर एकोणीस, कधीकधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात. नंबर वीस, जर तुम्ही चांगलं वागाल तर लोक वाईटच वागतील, पण जशास तसे वागाल तर लोक लायकीत राहतील. नंबर एकवीस, जगाने अपमान करू द्या नाहीतर मान सन्मान देऊ द्या, आपले कर्तव्य आपण करत राहायचे. नंबर बावीस, समोरच्याचा अपमान करण्याची ताकद असतानाही नम्रपणा न सोडणे हे तुमच्या मोठेपणाचं लक्षण आहे. नंबर तेवीस, तुमचा अपमान करणाऱ्याला फक्त एवढंच सांगा, लोखंडाने सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. नंबर चोवीस, स्त्रीचा अपमान ईश्वराच्या अपमानासमान आहे. स्त्रीचा अपमान ईश्वराच्या अपमानासमान आहे. जो व्यक्ती स्त्रीचा अपमान करतो त्याचे वाईट दिवस लवकर सुरू होतात, त्यामुळे स्त्रीचा अपमान कधीही करू नये. नंबर पंचवीस, झालेल्या अपमानाचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, त्यामुळे तुमचं भविष्य चांगलं घडेल. नंबर सव्वीस, लक्षात ठेवा, अपमानाचा बदला भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घेतला जातो. नंबर सत्तावीस, अपमानांच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण विचार करा, जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. नंबर अठ्ठावीस, सगळ्यात आधी तर स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा स्वाभिमान सांभाळा, बाकी सगळं तर नंतर येतच राहील. नंबर एकोणतीस, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याकडे परत येत असते, मग ते अन्न असो, पैसा असो, मान सन्मान असो किंवा एक एखाद्याचा केलेला अपमान असो, तो परत तुमच्याकडे येणारच, हा निसर्गाचा नियम आहे. नंबर तीस, कधीकधी मोठं बनण्यापूर्वी अपमानित होणं हे देखील गरजेचं असतं. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.